नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, चंपारण्यमधील शेतकऱ्यांचा लढा रिकामी जागाशी संबंधित होता. तर ऑप्शन दिलेला आहे मित्रांनो, ऑप्शन ए ऊस, बी कापूस, सी भात, डी नीळ. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो नीळ. नीळशी संबंधित मित्रांनो चंपारण्यमधील शेतकऱ्यांचा लढा होता. तर बघा पुढील प्रश्न, चौरी चौरा घटनेने रिकामी जागा हे आंदोलन संपुष्टात आले. तर आपल्याला ऑप्शन दिलेले आहे मित्रांनो, ऑप्शन ए रौलेट विरोधी सत्याग्रह, बी छोडो भारत, सी असहकार, डी सविनय कायदेभंग. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी असहकार चळवळ हे चौरी चौरा घटनेमुळे संपुष्टात आले होते. बघा पुढील प्रश्न, रिकामी जागा हा भारतातील पहिला लोहमार्ग आहे. तर ऑप्शन आहे मित्रांनो बघा, ए दिल्ली ते आग्रा, बी मुंबई ते ठाणे, सी हावडा ते खडगपूर, डी चेन्नई ते रेणिगुंठा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग आहे. बघा पुढील प्रश्न, सार्वत्रिक गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Kepler, B Einstein, C Newton, D Edison. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी न्यूटन यांनी सार्वत्रिक गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला होता. बघा पुढील प्रश्न, लहान मुलांमध्ये रातांधळेपणा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर ऑप्शन दिलेले आहे मित्रांनो option A B B B, C C, D D. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए ए या जीवनसत्वाच्या अभावामुळे मित्रांनो रातांधळेपणा हा रोग होतो मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले नव्हते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन बघा काय काय आहे, option A Mooknayak, B Janata, C Samata, D Sandesh. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी संदेश हा वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केला नव्हता. बघा पुढील प्रश्न आहे मित्रांनो, शेतकऱ्यांचा मित्र कोणत्या प्राण्याला म्हणतात? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर बघा ऑप्शन काय आहे, ऑप्शन ए गिधाड, बी चिमणी, सी गांडूळ आणि डी साप. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी गांडूळ हा शेतकऱ्यांचा मित्र म्हणून ओळखला जातो. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील विधानसभा सदस्यांची संख्या किती आहे? ऑप्शन आहे मित्रांनो बघा, ऑप्शन ए 288, बी 78, सी 220, डी 550. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए 288. 288 मित्रांनो महाराष्ट्रातील विधानसभा सदस्यांची संख्या आहे. बघा पुढील प्रश्न, भारताचे प्रथम राष्ट्रपती कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे मित्रांनो बघा, option A Shankar Dayal Sharma, B doctor Abdul Kalam, C doctor Rajendra Prasad, D Rajagopalachari. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे प्रथम राष्ट्रपती होते. बघा पुढील प्रश्न, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? ऑप्शन आहे मित्रांनो option A Swami Vivekananda, B Mahatma Gandhi, C Raja Rammohan Roy, D Mahadev Govind Ranade. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो सी राजा राममोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती. बघा पुढील प्रश्न, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन आहे मित्रांनो option A Mumbai, B Mumbai उपनगर, सी रायगड, डी रत्नागिरी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो बी मुंबई उपनगर येथे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, कृष्णा नदीचा उगम कोठे झाला आहे? ऑप्शन आहे मित्रांनो option A Mahabaleshwar, B Satara, C Nashik, D Bhimashankar. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए महाबळेश्वर येथे कृष्णा नदीचा उगम झालेला आहे. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? ऑप्शन आहे मित्रांनो option A aluminium, B tungsten, C चांदी, डी यापैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी टंगस्टन नावाची धातूची तार विजेच्या दिवात वापरतात मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, चारमिनार हे पर्यटन स्थळ कोणत्या शहरात आहे? ऑप्शन आहे मित्रांनो option A Agra, B Delhi, C Hyderabad, D Aurangabad. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी हैदराबाद येथे मित्रांनो चारमिनार हे पर्यटन स्थळ आहे. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, गीर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहे मित्रांनो ऑप्शन ए वाघ, बी हत्ती, सी सिंह, डी गेंडा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी सिंह हे मित्रांनो गीर अभयारण्यामध्ये आढळून येतात मित्रांनो. कोणते अभयारण्य प्रसिद्ध आहे सिंहासाठी? गीर अभयारण्य. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, मित्रमेळा या संघटनेची स्थापना कोणी केली? ऑप्शन आहे मित्रांनो option A Jagannath Shankar Sheth, B Pherozeshah Mehta, C Vida Savarkar, D Behram Malabari. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी विदा सावरकर यांनी मित्रमेळा या संघटनेची स्थापना केली होती. बघा पुढील प्रश्न, मुंबईजवळ असलेली प्रेक्षणीय लेणी कोणती? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Ajanta, B Gharapuri, C Malavli, D Bhaje Karle. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो बी घारापुरी ही लेणी मुंबईजवळ आहे मित्रांनो. कोणती आहे? घारापुरी ही लेणी मुंबईजवळ आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली होती? तर ऑप्शन आहे मित्रांनो बघा option A Vida Savarkar, B Lala Hardayal, C Shyamji Krishna Varma, D Khudiram Bose. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊसची स्थापना केली होती. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, आगरकरांनी कोणत्या तत्वाचा आधार घेऊन सुधारणेचा पुरस्कार केला होता? तर ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन ए बुद्धिप्रामाण्यवाद, बी व्यक्तिस्वातंत्र्य, सी समाज सुधारणेचा आग्रह, डी वरील सर्व. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व या तत्वांचा आधार घेऊन सुधारणेचा पुरस्कार केला होता मित्रांनो. कोणकोणते आहे? बुद्धिप्रामाण्यवाद, बी व्यक्ती स्वातंत्र्य आणि समाज सुधारणेचा आग्रह. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी कोणत्या महाविद्यालयात गणिताचा प्राध्यापक म्हणून नोकरी केली होती? ए आहे मित्रांनो Elphinstone, B SNDT, C Fergusson, D Wellington. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी फर्ग्युसन कॉलेजमध्ये मित्रांनो धोंडो केशव कर्वेंनी गणिताचा प्राध्यापक म्हणून नोकरी केली होती मित्रांनो. बघा पुढील प्रश्न. विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम कोणी स्थापन केले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेला वारंवार विचारण्यात आलेला आहे. तर याचे ऑप्शन आहे मित्रांनो बघा, option A Pandita Ramabai, B Maharshi Dhondo Keshav Karve, C Periyar Ramaswamy, D Savitribai Phule. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी अनाथ बालिकाश्रमाची स्थापना केली होती. बघा पुढील प्रश्न आहे मित्रांनो, जागतिक महिला दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे मित्रांनो ऑप्शन ए 9 मार्च, बी 7 मार्च, सी 8 मार्च, डी 10 मार्च. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी 8 मार्च रोजी जागतिक महिला दिवस म्हणून साजरा केला जातो. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, सिकल सेल हा आजार कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो ऑप्शन ए पांढऱ्या रक्तपेशी, बी हृदय, सी लाल रक्तपेशी, डी मेंदू. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी लाल रक्तपेशीशी संबंधित मित्रांनो सिकल सेल हा आजार आहे. बघा प्रश्न आहे मित्रांनो, 1 ग्रॅम कार्बोदकापासून किती कॅलरी ऊर्जा मिळते? ऑप्शन आहे मित्रांनो ऑप्शन ए 6 ग्रॅम, बी 5 ग्रॅम, सी 4 ग्रॅम, डी 7 ग्रॅम. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी 4 ग्रॅम ऊर्जा मित्रांनो आपल्याला 1 ग्रॅम कार्बोदकापासून मिळते मित्रांनो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहे मित्रांनो option A New York, B Geneva, C Hague, D Nairobi. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी जिनिव्हा येथे मित्रांनो जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, इबोला या रोगाचे विषाणू सर्वप्रथम कधी आढळून आले होते? तर ऑप्शन आहे मित्रांनो बघा ऑप्शन ए 1976, 1978, 1968 आणि 1980. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए 1976 रोजी इबोला या रोगाचे विषाणू सर्वप्रथम आढळून आले होते. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, नेत्रगोलातील द्रवाचा दाब वाढल्यामुळे खालीलपैकी कोणता नेत्रविकार होतो? तर ऑप्शन आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ई निकटदृष्टीता, बी काचबिंदू, सी दूरदृष्टीता, डी यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी काचबिंदू हा नेत्रविकार होतो मित्रांनो. नेत्रगोलातील द्रवाच्या दाबामुळे काचबिंदू हा नेत्रविकार होतो. बघा पुढील प्रश्न.
भारतात सर्वात जास्त लिंग गुणोत्तर कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन आहे मित्रांनो, option A Maharashtra, B Bihar, C Kerala, D Tamil Nadu. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी केरळ. केरळ या ठिकाणी मित्रांनो भारतात सर्वात जास्त लिंग गुणोत्तर आहे. बघा पुढील प्रश्न. क्ष किरण हाताळणाऱ्या व्यक्तींना कोणता रोग होतो? ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए रक्ताचा कर्करोग, बी मूत्रपिंडाचा कर्करोग, सी त्वचेचा कर्करोग, डी फुफ्फुसाचा कर्करोग. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए रक्ताचा कर्करोग क्ष किरण हाताळणाऱ्या व्यक्तींना होतो. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? ऑप्शन आहे मित्रांनो, option A Acharya Vinoba Bhave, B V S Khandekar, C Dhondo Keshav Karve, D न्यायमूर्ती रानडे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी वि स खांडेकर यांना महाराष्ट्रातील पहिले असे व्यक्ती आहे मित्रांनो ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाले होते. मित्रांनो, कोण आहे? वि स खांडेकर. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण सामान्य ज्ञानावरील काही महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.